माना पोलीस स्टेशनच्या आवारासमोर घोणस जातीचा विषारी साप निघाल्याने परिसरात खळबळ माजली. तात्काळ येथीलच राहणारा सर्पमित्र अमित गोंडाने याला बोलवून मोठा रेस्क्यू करून सापाला पकडून मधापुरीच्या जंगलात सोडून सापाला जीवनदान दिले. सर्पमित्र अमित गोंडाने हा कोणत्याही अडीअडचणीत असलेला साप व कोणत्याही प्रकारचा विषारी किंवा बिनविषारी सापाला पकडून त्याचा रेस्क्यू करून वनक्षेत्र परिसरात हा सापाला सोडून देतो. अनेक सापाला त्यांनी रेस्क्यू करून घनदाट अरण्यात सोडून दिले. त्यात आणखी भर म्हणजे माना पोलीस स्टेशनच्या परिसरात अतिशय विषारी घोणस जातीचा साप भारतातील नंबर 2वर असलेला हायली मोस्टिक विनो माऊस रुशल विपर किंवा परळ घोणस चित्ती बंगालीमध्ये चंदनभोळा अशा अनेक नावांनी या सापाला ओळखले जाते. या सापाची विशेषता म्हणजे हा साप 20 ते 30 फूट अंतरावर जरी असला तरी तो तिथे आहे असं आपल्याला माहीत पडू शकते. कारण त्याला जाणवलं कोणीतरी आपल्याला जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे तर तो आपल्या अंगाची गोडी सुंबई करून कुकरच्या शिट्टीप्रमाणे जोरजोरात आवाज करतो आणि चेतावणी देतो की मी इथे आहो, माझ्याजवळ येऊ नका. काही लोकांना ओळख नसल्यामुळे ते लोक अजगराचे पिल्लू म्हणून या सापाला समजून पकडण्याचा प्रयत्न करतात. अजगर आणि याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. यावर शंख पाळ्यासारखी साखळी असते. या सापाची ओळख आहे आणि जुन्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे परळ ही फुसकाऱ्या मारते. मानवाला यापासून कोणतीही हानी पोहोचत नाही. हा साप 4 ते 5 फुटापर्यंत उडी मारून चावा घेऊ शकतो. हा साप चावल्यास 1 ते 4 तासाच्या आत योग्य उपचार न झाल्यास मृत्युमुखी पडू शकतो. कारण हिमोटॉक्सिन या विषामुळे ब्लड सेल्स म्हणजेच RCB या फाटायला लागतात. कारण की हिमोचा अर्थ होतो रक्त आणि रक्त फाटल्यामुळे हृदयात जाऊन ते रक्त जमा होते व हृदयविकाराने त्याचा मृत्यू होतो. म्हणून आपल्या जवळील परिसर हा स्वच्छ ठेवा असे आवाहन सर्पमित्र अमित गोंडाने यांनी केले आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.